बातमी आहे मराठा आरक्षणाच्या आंदोलनासंदर्भातली. मनोज जरांगेंनी मुंबईत येण्याचा निर्धारच केलाय. मराठा समाजाला आरक्षण मिळेपर्यंत मुंबईतून हटणार नसल्याचं जरांगे म्हणाले. उपोषण सोडायला आलेले ते मंत्री कुठे आहेत? मराठ्यांना फसवून कुठे लपून बसणार असा सवाल विचारत मंत्री महाजनांवर त्यांनी रोष व्यक्त केलाय. तर 54 लाख कुणबी नोंदी सापडूनही प्रमाणपत्र दिली नाहीत, मग मसुद्याचा काय फायदा असा संतप्त सवाल त्यांनी उपस्थित केलाय.
त्यांनी तर त्या महाजन साहेबांनी तर 30 दिवस मागितले होते, 40 दिले. आता तर ते म्हणले होते 23 डिसेंबरला, आता तर मुंबईला याची गरजच नाही पडणार, त्याच्या आताच आरक्षण त्यांना कुठे येतं? जे उपोषण सोडायला आले ते मंत्री कुठे आहेत? त्यांना पुढं मराठ्यांची गरज नाही का? तुम्ही आता एकदा उपोषण सोडून गेलात, मराठ्यांना शब्द आश्वासन देऊन गेलात, मराठ्यांना फसवून गेलात, पुढं मराठ्याच्या तोंडावर यायचं नाही का तुम्हाला? आता लपून बसणार कुठपर्यंत तुम्ही? त्यामुळं याच्यामध्ये आता शिंदे साहेबांनी, फडणवीस साहेबांनी अत्यंत ताकदीनं लक्ष घालणं गरजेचं आहे. आणि ते बी शांततेत, बाकीचं डोक्यात सुद्धा आणू नका, बाकीचा आंतरवालीसारखा प्रयोग डोक्यात बी आणू नका. फिरून मसुद्याचा उपयोग नाही म्हणतो ना मी, समाधान राहून करू काय? आम्हाला आधी असं वाटलं होतं यांनी 23 डिसेंबर पासून आतापर्यंत 54 लाख वाटले असते. जेव्हा आम्ही आमच्या स्तरावर माहिती घेतली त्यांनी वाटप नाही केले. वाटप नाही केले तर त्या मसुद्याचा आणि त्या आदेशाचा काय उपयोग? काहीच नाही ना. आधी 54 लाख द्या, त्यांच्या परिवाराला द्या, एकूण आकडा किती होतोय, मग त्या सगळ्या सोयऱ्याला कामाला येणार आहे. तरीही आम्ही पुन्हा आज सकाळी दुरुस्ती पाठवली, तरी बी रात्रीही पाठवली ना आत्ता पाठवली. हे तर 3 महिन्यापासून दुरुस्ती चालू आहे, दुरुस्तीच नाहीये, पण दुरुस्ती पाठवली चलून द्या. तुम्हाला आम्हाला माहिती तुम्ही आम्हाला खेळीतात.